जत तालुक्याच्या पुर्वभागातील 65 गावाच्या म्हैसाळ विस्तारित योजनेचे दिनांक 19 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने सातारा येथे भूमिपूजन. माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. जत तालुक्याच्या पूर्व भागाला वरदान ठरणाऱ्या वंचित असलेल्या 65 गावाच्या विस्तारित म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19 फेब्रुवारी रोजी भूमिपूजन होणार आहे. जत तालुक्यासाठी हा ऐतिहासिक व सुवर्णक्षण आहे, अशी माहिती भाजपचे जत तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. रवी पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 19 रोजी सातारा येथे येणार आहेत. त्या ठिकाणी व्हर्च्युअल पद्धतीने भूमिपूजन करण्यात येणार आहे. विस्तारित म्हैसाळ योजना हे जत पूर्व भागाचे स्वप्न आहे. त्यासाठी मोठा संघर्ष झाला आहे. कर्नाटकात जाण्याचा इशाराही देण्यात आला होता. सुमारे 2000 कोटी रुपयाची ही योजना असून प्रधानमंत्री सिंचन योजनेतून मंजुरी देण्यात आली आहे. जत तालुक्यासाठी हा अत्यंत ऐतिहासिक क्षण असून आमच्यासाठी सुवर्णक्षण आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विस्तारित म्हैसाळ योजनेची 2019ला घोषणा केली होती, परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळात ही योजना रखडली. आता देवेंद्र फडणवीस यांनी विस्तारित योजनेचे उत्तरदायित्व घेतले. ते म्हणाले, जत तालुक्यातील एकूण 125पैकी मूळ म्हैसाळ योजनेवरील 77 गावे वगळता उर्वरित 48 गावे सद्यस्थितीत सिंचनापासून पूर्णपणे वंचित आहेत. शासनास दरवर्षी पिण्याच्या पाण्यासाठी तसेच चारा छावणीसाठी कोट्यवधी निधी खर्च करावा लागतो. अशी परिस्थिती जवळजवळ दरवर्षी निर्माण होत असल्याने येथील जनता दुष्काळामुळे त्रस्त झालेली आहे. या गावांना पाणी देण्याबाबत लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांची बऱ्याच वर्षापासून मागणी प्रलंबित आहे. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी अतिरिक्त 60 TMC इतक्या पाणी वापरास महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांनी यासाठी 11/8/2021 अन्वये मान्यता मिळालेली आहे. या संदर्भात जत भाजप विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. पाहूया पत्रकार परिषदेत ते काय म्हणाले.
म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेचं एक मोठं विषय, आपल्या जत तालुक्यातील 65 गावची मोठी योजना मंजूर झालेली आहे. खरं तर 65 गावामध्ये 2019पासून प्रतीक्षित होता की कधी होईल, काय होईल. त्यानंतर सरकार बदलले. देवेंद्रजींनी 2019मध्ये या 65 गावची योजनेसंदर्भात त्यावेळी तत्वता मान्यतेची त्या लोकसभेमध्ये विषय बोलले होते. त्यानंतर सरकार बदलल्यानंतर हा विषय रखडलेला होता. परत एकदा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सत्ता आपल्या आल्यानंतर जलसंपदा खात्याची जे स्वतः जबाबदारी घेतल्यानंतर अतिशय संवेदनशील पद्धतीनं या योजना हाती घेऊन या योजना केंद्रीय जल आयोगाचे असतील, पंतप्रधान जलसिंचन योजनामध्ये असतील, या योजना आज मंजूर होतोय. जतकरांसाठी फार मोठं एक सौभाग्य आहे. आणि यामध्ये 19 या फेब्रुवारीच्या 19 तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते साताऱ्यामध्ये या योजनेचे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन होणार आहे. या योजना जत तालुक्यासाठी 65 गावसाठी आहे आणि एकूण पाणी वापरा 5 TMC इतका आहे. यामध्ये प्रकल्प
उद्घाटन शब्द नको, भूमिपूजन.
भूमिपूजन परत एकदा घ्यावं लागेल.
योजना.
नाही नाही, तेवढंच करा, कट करतो आम्ही, तेवढंच करा.
ते कट करून येतं. या योजनेचं साताऱ्यात
त्याच्या पुढचं.
या योजनेचं भूमिपूजन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साताऱ्यामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते होणार आहे. आणि या योजना आमच्या जत तालुक्यासाठी असून 65 गावासाठी आहे. एकूण पाणी वापर TMCमध्ये 5 TMC इतका आहे आणि प्रकल्पीय सिंचन क्षेत्र ICA हेक्टरप्रमाणे 26,500 हेक्टर अधिक 11,500 हेक्टर असं मूळ सिंचन क्षेत्राचे स्थितीकरण आहे. आणि यामध्ये संपूर्ण प्रकल्प रुपये 102.45 कोटीचा आहे. जानेवारी 2024 अखेर एकूण खर्च किती व्हावा या योजनेसाठी टोटल संपूर्ण प्रकल्प 700 कोटीचा विषय आहे. 2023-24 आर्थिक वर्षामध्ये बजेट प्रोव्हिजन झालेले आहे. आणि यासाठी या योजना 3 टप्प्यात होणार असून यामध्ये 4 पंप आहेत प्रत्येक टप्पा वाईज. आणि यामध्ये केंद्रीय जल आयोगाचे पत्र असे आहे आणि म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेचे समावेश कृष्णा योजनामध्ये असून त्याचे सगळे शासकीय अहवाल या ठिकाणी या मंजुरी पत्रामध्ये आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे एकूण 35 हेक्टरचं एक भूसंपादन राहिलेलं आहे. यासाठी कारवाई पण डिपार्टमेंटने सुरू केलेली आहे. या प्रकल्पाची आर्थिक स्थिती, या योजनेची संपूर्ण माहिती या ठिकाणी या प्रेस नोटमध्ये आहे. मुख्य यामध्ये 65 गावची जी योजना होता, अतिशय मोठी योजना, 65 गाव आता एक जत तालुक्यामध्ये एक पश्चिम भागात पाणी आल्याने तिथलं ऊस क्षेत्र वाढलेलं आहे, फळपीक क्षेत्र वाढलेलं आहे, तिथलं पर कॅपिटा इन्कमसुद्धा वाढलेलं आहे. या गोष्टीचं आम्हाला पूर्व भागाला खंत होतं. यामध्ये 65 गावात काही गावात समावेश होता म्हैसाळ योजनामध्ये, पाईपलाईनद्वारे आलेले होते. त्या गावची स्थिती आणि ही जी काय वंचित गावांची स्थिती खूप वाईट परिस्थिती होता. आता या कामाला सुरुवात होणार आहे.
या कामाला सुरुवात होऊन हे काय काम थांबणार नाही, कारण आता आमचे सरकार अतिशय संवेदनशील आहे या गोष्टीसाठी. आम्ही सुद्धा वारंवार या गोष्टीचं निवेदनद्वारे आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजींना वारंवार या गोष्टीचं आम्ही अवलोकन केलेलं आहे. या ठिकाणी हा फार मोठं योजना आम्हाला जतकरांसाठी मिळतं आहे आणि यामध्ये ठिकठिकाणी यासाठी 65 गावचे लोकांनी खूप प्रत्येक घटक यासाठी प्रयत्न केलेले आहे. अध्यात्मगुरू तुकाराम बाबा असतील, सर्व प्रत्येक गावची लोकं असतील, शेतकरी, सर्वच घटकांनी या 65 गावची योजना व्हावी अशी त्यांनी रस्ता रोको केलेले आहे, संघर्ष केलेले आहे, आंदोलन केलेले आहे. आम्ही सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि या गावची योजना व्हावी म्हणून थेट राज्यपाल असतील, सरकार दरबारीसुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न केलेले आहे. प्रत्येक पक्षातील प्रत्येक घटकांना हा गोष्ट न्याय दिल्यासारखं झालेलं आहे. यामध्ये 65 गावची योजना खरोखर आदरणीय देवेंद्रजींना या गोष्टीचं 65 गावाच्या वतीनं एक भारतीय जनता पक्षाच्या विधानसभा प्रमुख म्हणून या गोष्टीचं खूप खूप त्यांना या गोष्टीचा तालुक्याच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांना आभार व्यक्त करतो. आणि या योजनेला सुरुवात होताना आमचे पूर्व भाग देखील सुजलाम सुफलाम होणार आहे. या गोष्टीकडे सर्वांनी एक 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 वेगळा दिवस आमच्यासाठी होणार आहे. पाणी योजना आले की पश्चिम भाग असू दे, या आपण तुलनेतून पूर्व भाग शेतकरी क्षमतेनं ताकदीचे आहेत आणि द्राक्षासारखा ग्लोबल इंडिकेशन मिळालं आहे. जतमध्ये GI मानांकन द्राक्षाला मिळालेलं आहे. द्राक्ष क्षेत्र, फळपीक, ऊस या सगळ्या गोष्टी पर कॅपिटा इन्कमवर फार मोठ्या प्रमाणात यामध्ये वाढ होणार आहे. या 65 गावची योजना खरोखर वरदान ठरणार. या विस्तारित योजनामध्ये मुख्य व शाखा कालव्यामध्ये मुचंडी, लवंगा या ग्रॅव्हिटीनं पाईपलाईनचे 65.74 किमी, कोळगेरी आणि गुड्डापूर ह्या ग्रॅव्हिटीनं 41.50 किलोमीटर या सर्वेक्षण काम पूर्ण व निविदा प्रक्रियासुद्धा प्रगतीपथावर आहे. राहिलेले ते डिस्ट्रीब्युशनचं तेही प्रगतीपथावर आहे. तेही योजना ताबडतोब पूर्ण होईल. आणि याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी अंकलगीसारख्या ठिकाणी जे तालुक्याच्या अत्यंत मध्यवर्ती तलाव आहे, तिथून 40 ते 50 गावांना पाणी पुरवठा होतो. त्या तलावासाठी देखील आता यामध्ये 8 किलोमीटर खोदकामसाठी आदरणीय जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटलांनी विशेष प्रयत्न करून 20 ते 22 कोटी रुपयाची तरतूद करायला आले. ते लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी याची प्रशासकीय मान्यता होणार आहे. तेही काम अत्यंत प्रगतीपथावर आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.